पद्मशाली शिक्षण संस्थेच्या डी आर श्रीराम इंग्लिश मीडियम स्कूलच्या विस्तारित इमारतीचे भूमिपूजन संपन्न पद्मशाली शिक्षण संस्था संचलित डी आर श्रीराम इंग्लिश मिडीयम स्कूलची स्थापना सन एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये झाली तेव्हा पूर्व भागातील इंग्रजी माध्यमाची ही पहिलीच शाळा होती यामुळे इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेणाऱ्यांची गरज पूर्ण झाली आज उत्तरोत्तर या शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या वाढत आहे त्यामुळे नवीन विस्तारित वास्तू बांधण्याचा गतवर्षी संकल्प केलेला होता त्यानुसार विस्तारित वास्तूचे भूमिपूजन कार्यक्रम शुक्रवार दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी बालाजी चे अमाइसचे व्यवस्थापकीय संचालक व प्रसिद्ध उद्योगपती डी राम रेड्डी यांच्या शुभ हस्ते दशरथ गोप यांनी शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला यावेळी प्रमुख पाहुण्यांनी संस्थेच्या शंभर वर्षाच्या शतकोत्तर वाटचालीतील प्रगतीचा आलेख किती महत्वाचा असतो हे सांगितले काळानुरूप व विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार आधुनिक शिक्षण पद्धतीचा अवलंब व्हायला पाहिजे तरच देशाला चांगले नागरिक मिळतील असेही त्यांनी सांगितले या कार्यक्रमास आमदार आडम पद्मशाली अध्यक्ष सुरेश फलमारी सरचिटणीस संतोष सोमा अशोक इंदापुरे विश्वस्त रामचंद्र जन्नू नरसय्या इप्पाकाईल संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी सहसचिव मल्लिकार्जुन सरगम खजिनदार गोवर्धन कमटम विजयकुमार गुल्लापल्ली नागनाथ गंजी दिनेश यन्नम अशोक चिलका श्रीधर चिट्ट्याल व्यंकटेश आकेन मधुकर कट्टा गणेश गुज्जा हरीश कोंडा नागनाथ श्रीरामदास श्रीनिवास जोग रमेश बोद्दुल रामदास हिप्पाकायल सौ संगीता इंदापुरे श्रीनिवास गड्डम अंबादास गज्जम अमित श्रीराम जयंत आकेन श्रीनिवास हिप्पाकायल अविनाश कोंडा राजाराम गोस्मी अंबादास बिंगी श्रीनिवास गड्डम श्रीनिवास करे सत्यनारायण वंगा विश्वनाथ मेरगू सुरेश श्रीराम वैकुंठम जडल सत्यनारायण पसनूर शिवराज दासी लक्ष्मण मडूर अंबादास दुर्गम डी आर श्रीराम स्कूलचे मुख्याध्यापिका अजिता पिलाई रसिका किल्लेदार मुख्याध्यापक युवराज मेटे गीता सादुल शारदा गोरट्याल श्रीनिवास चिप्पा तुकाराम शिंदे व्यंकटेश कोटाबत्ती मंजुळा कुडक्याल सुभाष कुने अनिल निंबाळकर बाळकृष्ण गोटीपामूल मधुकर धर्मसाले तुकाराम श्रीराम आदी उपस्थित होते